सगळ्यांचे नाव घ्यायला तर साहेबाला पुढं परत ट्रेन आहे, त्यांना परत मुंबईला जायचं आहे. म्हणून सर्व आमचे सहकारी साहेबावर का प्रेम करणारे माझ्या सहकारच्या ठिकाणी आले सर्व सर्वजण. खरं तर साहेब लोकनेता तुम्हाला का म्हणतात, कारण आज तुमची सकाळी दहा वाजता ना मुंबईला राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार साहेबांसोबत बैठक होती. ती बैठक संपून तुम्ही आज दिल्ली मुंबईहून हैदराबादला आलात आणि फक्त आणि फक्त ह्याच कार्यक्रमासाठी हैदराबादला साडेचारला आलात आणि सात सव्वा सातपर्यंत तुम्ही नायगावचा कार्यक्रम केलात आणि नायगावचा कार्यक्रम करून तुम्ही परत दहाच्या ट्रेननं तुम्हाला मुंबईला उद्याच्या मिटिंगला जायचं आहे. एखादा दुसरा कुठला नेता असला असता तर तो नेता म्हणला असता की नाही आता माझी खूप अडचण आहे, परत उद्या मिटिंग आहे, मी येऊ शकत नाही. पण आज कार्यकर्त्याला जोपासण्याचं काम या जिल्ह्यामध्ये प्रताप पाटील चिखलीकर साहेब एवढं कोणीच करत नाही असं मी जर म्हणलो तर ते काहीच चुकीचं ठरणार नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून एक कार्यकर्त्याची फौज साहेब तुमच्या पाठीमागं आहे. कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी नेहमी आपल्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये गेल्या चाळीस वर्षापासून त्या ठिकाणी करत आलात. आणि तुमचे कार्यकर्ते म्हणून आम्ही तुमच्या पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करण्याचा आम्ही सातत्याने त्या ठिकाणी प्रयत्न करतो. आज कुठलाही कार्यक्रम असो त्याला एक निमित्त लागतं. या तीन दिवसामध्ये इतके छान कार्यक्रम साहेब झाले. आज मांजरमला आपल्याच कुसुमताई विद्यालयामध्ये त्या ठिकाणी काल पाच तारखेला आर टी ओचा कॅम्प झाला आणि त्या ठिकाणी फ्री लायसन्सचं आम्ही वाटप एक महिना फ्री लायसन्स वाटपचं आम्ही त्या ठिकाणी नियोजन केले. सगळ्यांना हेल्मेट द्यायचे त्या ठिकाणी आम्ही निर्णय घेतला. आर टी ओ साहेब सगळे या ठिकाणचे पी I आले होते. त्यानंतर त्या शाळेमध्ये चार पाच ठिकाणी शैक्षणिक साहित्य त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाटप करण्यात आलं. आमच्या शाळेमध्ये योग महोत्सव एवढा चांगला झाला की साहेब एखादा आपण मुंबईचा कुठला जरी चांगला चांगला जरी कार्यक्रमाला आला आणला झाला असता तरी तो तेवढा कार्यक्रम चांगला झाला नसता. तेवढा कार्यक्रम आमच्या शाळेतल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी त्या ठिकाणी करून दाखवला आणि आम्हाला असं वाटलं की तो कार्यक्रम बघताना बरेचसे नेते बरेचसे उद्घाटक त्या कार्यक्रमाला आले होते आणि त्यांनी सांगितलं की माझा मुलगा खूप मोठ्या शाळेमध्ये आणि शाळेचं नाव सांगत नाही, पण त्या शाळेचं नियोजन एवढं चांगलं त्या ठिकाणी नाही आणि तुमचं नियोजन तर त्या ठिकाणी एवढं चांगलं आम्हाला वाटलं. आणि अशा प्रकारचं नियोजनबद्ध काम त्या ठिकाणी या संस्थेमाध्यमात माध्यमातून विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम आणि त्यांच्या कलागुणाला वाव देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करतो. आज राजकारण करत असताना आपण समाजकारणाची धुरा जोपर्यंत सांभाळणार नाही, समाज समाजासोबत जोपर्यंत आपण जुळणार नाही तोपर्यंत त्या ठिकाणी राजकारणामध्ये लोक आपल्याला पुढे येणार नाहीत. त्याच्याच अवचित साधून आज सुद्धा आम्ही या ठिकाणी सोपान महाराज सानप यांचं कीर्तन आज त्या ठिकाणी ठेवलंय आणि त्यांचं कीर्तन या युवकांसाठी अतिशय प्रेरणादायी त्या ठिकाणी कीर्तन त्या ठिकाणी आहे. साहेब, काही आमच्या मित्रमंडळाचा इच्छा होती की गौ गौतमी पाटलाला त्या ठिकाणी पण आणायचं का, पण त्यांचा जिथं जिथं कार्यक्रम झाला, कारण ते पण एक कलाकार आहेत, त्यांचा जिथं जिथं कार्यक्रम झाला तिथं गोंधळ खूप झाला आणि कार्यक्रम करून गोंधळ करण्यापेक्षा आणि तसले कार्यक्रम न करता आपण धार्मिक कार्यक्रम त्या ठिकाणी घ्यावं आणि धार्मिकतेचा टच आपण त्या ठिकाणी द्यावं असा आम्ही सगळ्या निर्णय घेतला आणि सोपान महाराज सानप यांना त्या ठिकाणी निमंत्रित केलं. आज या ठिकाणी बरेचसे गावचे टाळकरी आलेत. आमच्या इथं मुगाव असेल, खेरगाव असेल, तुमचं पळसगाव आहे, तुमचं पिंपळगाव आहे, मरवाळी आहे, या ठिकाणची तो टाळकरी या ठिकाणी आले. आणि ह्या निमित्तानं या सगळ्या लोकांचं चर्चा होती, सगळ्यासोबत बसणं उठणं होतं. आणि आम्ही तुम्हाला बघितले साहेब, वर्षातून किमान तुम्ही आठ ते दहा कार्यक्रम धार्मिकतेचे तुम्ही तुमच्या कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ठेवताना आम्ही तुम्हाला बघितलं आणि म्हणून हेही कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. आज काही राजकीय विषय साहेब काही बोलायसारखा नाही, राजकीय विषय बोलून काही आज उपयोग बी नाही, पण राजकारणामध्ये आम्ही काम करत असताना मागच्या विधानसभेमध्ये पूर्ण तयारी त्या ठिकाणी केली होती आणि लोकांनी आम्हाला सुद्धा खूप प्रचंड प्रतिसाद दिला होता. आणि पण त्यावेळेस परिस्थिती थोडी वेगळी झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक निर्णय झाला, त्या निर्णयासोबत आम्हाला राहावं लागलं आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी माघार आलो. पण राजकारणामध्ये गेल्या दोन हजार बाराला मी सभापतीपद माझं गेलं, आज दोन हजार पंचवीस आहे, आज तेरा वर्ष संपले. पण तेरा वर्षापासून साहेब कुठल्या पदाला पदावर नसताना सुद्धा मी लोकांचे काम सुद्धा तेवढ्या तडफडीनं तेवढ्याच प्रामाणिकपणे त्या ठिकाणी लोकांमध्ये राहण्याचं काम आणि लोकांचे कामं करण्याचं काम त्या ठिकाणी सातत्याने केलंय आणि याही पुढे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ही मी त्या ठिकाणी करत राहणार आहे. साहेब, राजकारणामध्ये यश आजच भेटलं असं नाही. राजकारणामध्ये तुम्ही जोपर्यंत लोकांमध्ये राहून निराश न होता लोकांचे कामं करणार नाहीत तोपर्यंत लोक त्या ठिकाणी आपल्या पाठीमागे उभा टाकणार नाहीत. पण मागच्या वेळेस मला कळालं साहेब की आम्ही गेल्या ती तेरा चौदा वर्षापासून मी न पदावर असताना कामं केलेलं मला पावती भेटली.
पंचवीस वर्षापासून राजकारणामध्ये होतो, त्याच्याही लोकांनी मला त्या ठिकाणी माझ्या पाठीमागं आणि खंबीरपणे उभा टाकण्याचा मला ठाम विश्वास त्या ठिकाणी दिला होता. आणि येणाऱ्या काळात सुद्धा साहेब मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी परत जनतेमध्ये जाणार आहे, जनतेचेच कामं त्या ठिकाणी करणार आहे आणि जनतेमध्ये राहूनच त्या ठिकाणी राजकारणामध्ये त्या ठिकाणी येणाऱ्या कुठली संधी असेल त्यामध्ये त्या ठिकाणी पुढाकार घ्यायचा आहे. पण आज आपण ज्या पद्धतीनं तुम्ही म्हणता नेहमी की माझा आता कोणताच पक्ष राहिला नाही, पण साहेब तुम्ही ज्या पद्धतीने लोकांचे कामं करता, ज्या पद्धतीने लोकांना संपर्कात ठेवता, ते साहेब माझं असं स्पष्ट मत आहे की या जिल्ह्यामध्ये खूप कमी नेता त्या ठिकाणी जमलं, किंबहुना तशा प्रकारचा नेता खालच्या ग्राउंडवर जाऊन लोकांना जोडणारं काम जर कोण असेल तर प्रताप पाटील चिखलीकर साहेब आहेत असं म्हणलं तर मी मागे सांगितलं होतं आणि आजही सांगतो की ते त्या ठिकाणी साहेब आपण आहात. आणि म्हणून आज आम्ही आपल्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण त्या ठिकाणी, मी असेल, बालाजी बच्चार साहेब असतील, आमचे राजेशजी कुंटुरकर असतील, आमचे श्रावणपाल भिलवंडे असतील, या मंचावर उपस्थित असणारे सगळे असतील, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी आपल्यासोबत सातत्यानं आपल्या सावलीसारखं त्या ठिकाणी आपल्या पाठीमागं उभा टाकण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. आणि आम्हाला सुद्धा तुम्ही कधी उन्हात ऊन लागू दिलं नाही किंवा तशा प्रकारचं काही आम्हाला समजूता दिलं नाही. आम्ही तुम्हाला किती छोट्यातलं छोटं जरी काम सांगितलं आणि मोठ्यातलं मोठं जरी काम सांगितलं तर तुम्ही ते काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलाय. आणि ह्याही काळात पुढच्याही काळात सुद्धा साहेब तुम्ही निश्चित आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा टाकाल अशी अपेक्षा त्या ठिकाणी आज व्यक्त करतो. आता या कार्यक्रमाला या जिल्ह्याचे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर साहेब या ठिकाणी आलेत, या जिल्ह्यात या जिल्ह्याचे माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा साहेब या ठिकाणी आलेत, आज त्यांचंही मी त्या ठिकाणी स्वागत करतो. आज खूप मोठ्या प्रमाणात आमचे सगळे सहकारी सकाळपासून मला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेत आणि हेच प्रेम जीवनामध्ये येणाऱ्या काळात सुद्धा असं टिकून राहावं, असंच लोकांच्या लोकोपयोगी त्या ठिकाणी आम्ही कामं करावं, लोकांमध्ये जाण्याचा आम्हाला सातत्याने त्या ठिकाणी संधी भेटावी आणि त्या संधी आम्ही कधीच सोडू नये अशी कुठल्याही राजकारणाला वाटतं आणि मलाही त्या ठिकाणी साहेब तसंच वाटते. पण आज आज ह्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, आमच्या कॅम्पच्या माध्यमातून असेल, शाळा साहित्य वाटपाच्या कार्यक्रम माध्यमातून असेल, प्रचंड लोकांच्या मध्ये जाण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला आणि आम्हाला यश भेटलं. म्हणून आज आपल्याला जायचं असल्यामुळे साहेब मी जास्तीचं बोलत नाही, पण आज आपल्यासारखा नेता ह्या कार्यकर्त्यांना आजच्या काळामध्ये त्या ठिकाणी अतिशय काळाची गरज आहे. कारण आज तुम्ही एवढं व्यस्त कार्यक्रमात सुद्धा फक्त एका कार्यक्रमासाठी येऊन परत मुंबईला जाता, हे साहेब म-, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खूप मोठं करण्यासारखं त्या ठिकाणी काम आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे, हे मला आवर्जून त्या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि म्हणून आज, आ, या वाढदिवसाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात सुद्धा कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आम्ही समाजसेवा करावी आणि आपल्यासोबत त्या ठिकाणी आपलं सहकार्य घेऊन, आपला आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी लोकांचं काम करावं अशीच मी आपल्यासमोर विनंती करतो. आज या ठिकाणी सर्व आमचे पदाधिकारी या ठिकाणी आलेत, त्यांनी मला त्या ठिकाणी शुभेच्छा दिला आणि मी त्यांचे सुद्धा त्या ठिकाणी मनापासून आभार मानतो की आपण सगळेजण येऊन मला त्या ठिकाणी शुभेच्छा दिलात. माझ्या पाठीशी एक भावासारखं थाप त्या ठिकाणी मारण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न केलात. पण मी सगळ्या आपल्या मंचावर उपस्थित असणाऱ्या सर्व आमच्या सहकार्याचा मी मनापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण खूप काही बोलायचं होतं पण आज आपल्याला साहेब वेळ नसल्यामुळं आणि परत आम्हाला कीर्तन सुरू करायचं आहे, त्यामुळं आम्हाला जास्तीचा वेळ आपल्याला नसला. आमचं कीर्तन काय साहेब महाराज म्हणले अर्धा एक तास लेट झालं तर चालेल, पण तुम्हाला जायचं आहे साहेब, म्हणून आम्ही जास्ती न बोलता मी या ठिकाणी या ठिकाणी थांबतो. परत एकदा आपल्या सगळ्या नेते मंडळीचं मनापासून मी मित्रमंडळाच्या वतीनं त्या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.